गेली आठ ते दहा वर्ष मी एक रुपयाची अपेक्षा न ठेवता इमानदारीनं शिवसेना उद्धवबासाहेब ठाकरे या पक्षाने काम केलं पक्षवाडीसाठी अंगावरती केसेस घेतल्या अनेक आंदोलन केले पक्षवाडीसाठी खूप काही केलं पण खासदार साहेबांमुळं वारंवार मला डावलण्यात आलं स्थानिक लेवलचे चे पद सोडून मला इतर जिल्ह्यातले मला पद देण्यात आले व मला प्रत्येक वेळेस खासदार साहेबांनी डावण्यात आलं असं काय करत होते आता खासदार झाले त्यांनी त्यांना कार्यकर्त्याची गरज संपली खासदार होच्या आधी त्यांचा त्यांची स्वभाव वेगळा होता आणि खासदार झाल्यानंतर त्याच्या सभा बदल झाला आता मी त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन गेलो तर त्यांना काय बोलत असेल किंवा काय करत असेल ते फोन इथून घालायचे एक सर्वसामान्य म्हणजे मी त्यांना बोलतोय आणि ते पुतळा आहेत असं ग्रहित धरून ते मला माझ्याशी वागत होते म्हणजे मी पुतळ्याला बोलतोय असं मला वाटत होत असं खासदारांमध्ये काय कोण आले उमराजींमध्ये की तुमच्या सोबत असं करायला ते माझ्यासोबतच नाही त्यांना असं मास लिडर माणूस काय तुम्ही ऑल जिल्ह्यामध्ये विचार करा त्यांच्यापैकी एक तरी मास लिडर म्हणू सका तुम्ही सांगा मला ते काय करतात डायरेक्ट जनता तुम्ही ओमराजी म्हणते आधी मध्ये आता ठेवत नाहीत कारण का उद्या जर मी स्ट्रॉंग झालो समजा त्यांना तुझ्यावर जवळपास शंभर पून असतील उद्या मी स्ट्रॉंग झालो तर त्यांना पन्नास पून जातील पन्नास मला येतील हे तेव्हा आहेत व उद्या ओमराजे निंबळकर यांनी पक्षांतर केलं तर ते लोक ओमराजेच्या पाठीमागे येण्यासाठी हे सर्व षडयंत्र चालू आहे म्हणजे खासदारांनी निवडणुकीच्या आधी आणि निवडणूक झाल्यानंतर वेगळी भूमिका आता तुम्हीच बघा ना जरंगी पटलासाठी आधी दरंगी पटला आधी किती वेळेस जाऊन भेटले खासदाराच्या आधी आणि खासदार झाल्यानंतर जरंगे पटला एक तर एकदा पण भेटले नाही आधी वेगळी भूमिका होती आणि नंतर वेगळी भूमिका झाली खासदारांचं काम कसं वाटतं खासदाराचं काम फक्त फोनवरती आणि रील्सवरती आहे फक्त वाढदिवसाला शुभेच्छा देणं आणि रील्स करणं आणि भावनिक भाषण करणं लोकांना दादावरती टीका करायचं दादाबद्दल काही चुकीच्या बातम्या सांगायचं व भावनिक भाषण करून लोकांचं दिशाभूल करायची ते त्यांचं राजकारण सोडायचं